अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, जेव्हा आपल्या जवळची व्यक्ती आपल्याला टाळते, इग्नोर करते, आपल्याला किंमत देत नाही, महत्त्व देत नाही, मनातून उतरलेल्या अशा लोकांना आपल्या मनातच काय डोक्यातसुद्धा ठेवायचे नाही. त्रास देणाऱ्या लोकांपासून कसं सावध राहायचं, जीवनातील सगळं टेन्शन संपून जाईल जर हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकला तर. त्यामुळे तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐका, दुर्लक्ष करू नका. स्वामी भक्तांनो, तुम्ही कितीही कोणाचं करा पण काही उपयोग होत नाही. एखाद्या वेळेस जरी तुम्ही नाही म्हटले तर लगेच तुमच्या सगळे ते पाण्यात वाहून जाणार आहे. त्यामुळे कोणासाठी किती करायचं हे तुमच्यावरती आहे. जे तुमच्या विरोधात होते ते सुद्धा आज तुम्हाला तोडायला पाहत होते. जे तुम्हाला खाली खेचून स्वतःला मोठे होण्याचा प्रयत्न करत होते त्यांचे वाईट दिवस आता सुरू झाले आहेत. आजचा संदेश स्वामी भक्तांसाठी आहे, ज्यांनी सगळं सहन केलं आहे पण स्वामी माऊली वरचा विश्वास कधीच सोडला नाही. जेव्हा तू शांत होतास, जेव्हा तू अपमान गिळत होतास, तेव्हा लोकांना वाटलं की तू कमजोर आहेस. ते समजले की तुझा संयम म्हणजे तुझी दुर्बलता. पण त्यांना काय माहीत, तू तर फक्त तुझ्या स्वामी माऊलींवर विश्वास ठेवून बसला आहेस आणि स्वामी माऊली हे सगळं पाहत आहे आणि तुला पूर्ण विश्वास आहे की माझी स्वामी आई मला या संकटातून तारणार आहे. स्वामी भक्तांनो, तुमचाही स्वामी माऊलींवर विश्वास असेल तर संदेशाला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. स्वामी भक्तांनो, स्वतःची तुम्हाला व्हॅल्यू वाढवायची असेल तर हा संदेश तुम्हाला शेवटपर्यंत ऐकावाच लागेल. दुर्लक्ष करून चालणार नाही. आपण किती वेळा विचार केला की आपली खरी व्हॅल्यू म्हणजे काय? आपण जेव्हा आपल्या जीवनात महत्त्वाकांक्षा ठेवतो तेव्हा फक्त यश मिळवणे किंवा पैशाचा संचय करणे हेच लक्षात येतं, पण आपली व्यक्तिगत व्हॅल्यू नेहमीच अनुकूलित असते. आपल्या खऱ्या अर्थाने जीवनात प्रगती करायची असेल तर आपली स्वतःची व्हॅल्यू, स्वतःची किंमत ओळखून ती वाढवणे हाच मुख्य टर्निंग पॉईंट आहे. याचे कारण असे आहे की जेव्हा आपण स्वतःला आपण अधिक महत्त्व देतो तेव्हा इतर लोकांनाही आपली व्हॅल्यू समजायला लागते. आणि म्हणूनच आज आपण ऐकणार आहोत की आपली स्वतःची किंमत वाढवण्यासाठी केवळ पैसाच नाही तर अन्य घटकसुद्धा खूप महत्त्वाचे आहेत.
त्यातून जर महत्त्वाचा कोणता घटक असेल तर स्वतःमध्ये गुंतवणूक करणे. जर तुमच्याकडे थोडेफार पैसे असतील तर ते ब्रँडेड कपडे किंवा महागड्या वस्तू खरेदी करण्यासाठी खर्च करण्याऐवजी काहीतरी नवीन शिकण्यासाठी वापरा. कारण वस्तू जुन्या होतील, कपडे फाटतील, पण विद्या, ज्ञान कधीही नष्ट होणार नाही. राजेश नावाचा एक तरुण होता. तो दर महिन्याला 500 रुपये बाहेर खाण्यावर खर्च करायचा. एक दिवस त्यांनी ठरवले की हे पैसे ऑनलाईन कोर्समध्ये गुंतवावे. काही महिन्यांनी त्याने डिजिटल मार्केटिंग शिकून फ्रीलान्स प्रोजेक्ट घ्यायला सुरुवात केली. आज तो महिन्याला 50,000 रुपये कमवतो, कारण त्याने स्वतःमध्ये आणि एज्युकेशनमध्ये, नॉलेजमध्ये गुंतवणूक केली. कवी कुसुमाग्रज म्हणतात, तुम्ही स्वतःवर जितके काम करतात तितकेच तुम्ही स्वतःला समजता आणि तुमची समाजात किंमत वाढते. इतर कोणी तुमच्यावर पैसा खर्च करेल याची वाट पाहू नका. स्वतःमध्ये गुंतवणूक करा, शिकण्यावर भर द्या, आरोग्यावर, कौशल्यावर गुंतवणूक करा. तुम्हाला कधीच गरीब राहू देणार नाही. स्वतःवर केलेली गुंतवणूक तुम्हाला गरिबीतून बाहेर पडण्यासाठी मदत करते. होय स्वामी भक्तांनो, वेळेचे व्यवस्थापन सुद्धा तुम्ही करायला पाहिजे, कारण वेळ ही सगळ्यात महागडी संपत्ती आहे. पैसा पुन्हा मिळवता येतो, पण वेळ एकदा गेली की परत येत नाही. म्हणून वेळेचे योग्य नियोजन करणे हे यशस्वी होण्यासाठी अत्यंत गरजेचे आहे. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे वेळेचे व्यवस्थापन अगदी आदर्श मानले जाते. ते म्हणायचे, जर तुम्हाला तेजस्वी व्हायचे असेल तर आधी कठोर परिश्रम करावे लागतील आणि हे परिश्रम वेळेच्या योग्य नियोजनाशिवाय होणार नाही. त्यामुळे योग्य वेळेची वाट पाहत बसू नका, ती वेळ योग्य करण्यात तुम्ही मेहनत करा. जर तुम्हाला यशस्वी व्हायचे असेल तर, श्रीमंत व्हायचे असेल तर वेळेचा अपव्यय करणे थांबवा आणि प्रत्येक क्षणाचे नियोजन करायला शिका. कारण वेळेचे व्यवस्थापन म्हणजे आयुष्याचे व्यवस्थापन. पैशाबद्दल तुम्ही ज्ञान मिळवा. पैसा कमवणे महत्त्वाचा आहे, पण त्याहून महत्त्वाचे आहे पैशाचा शहाणपणाने व्यवस्थापन करणे. अनेक लोक आयुष्यभर कष्ट करतात, पण योग्य आर्थिक ज्ञान नसल्यामुळे श्रीमंत होण्याचे स्वप्न त्यांचं पूर्ण होत नाही. डॉक्टर मनमोहन सिंग यांचे नाव घेतल्याशिवाय आर्थिक ज्ञानाचा विषय पूर्ण होऊ शकत नाही. ते म्हणतात, आधी बचत करा, मग उरलेल्या पैशावर खर्च करा. वयाच्या 25व्या वर्षी त्यांनी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक सुरू केली होती. त्या जगातील सर्वात श्रीमंत आणि शहाण्या गुंतवणूकदारांपैकी एक आहेत. त्यामुळे तुम्ही योग्य पैशाचा योग्य ठिकाणी वापर करा. पैसा तुमच्यासाठी काम करत नसेल तर तुम्ही पैशासाठी आयुष्यभर राबत राहाल. नवल रविकांत हा एक भारतीय मूळचा अमेरिकन उद्योजक आहे. तो म्हणतो, पैशाचं ज्ञान मिळवून अशा गोष्टींमध्ये गुंतवणूक करा ज्या तुमच्यासाठी सातत्याने उत्पन्न निर्माण करतील, जसे की shares, mutual fund, real estate, digital products इत्यादीवरती गुंतवणूक करा. शाळा कॉलेजमध्ये आपल्याला पैसे कमवण्याचे शिक्षण दिले जात नाही, म्हणून ते स्वतःहून शिकावं लागतं. आर्थिक शिक्षण मानवाच्या प्रगतीला हातभार लावण्यासाठी खूप उपयोगी असते. स्वतःचा पर्सनल ब्रँड म्हणून तुम्ही तयार करायला पाहिजे. आजच्या स्पर्धेच्या युगात तुम्ही किती हुशार आहात हे महत्त्वाचं आहे, पण लोकांपर्यंत तुमच्या अस्तित्व पोहोचवणं म्हणजेच तुमचे पर्सनल ब्रँड तयार करणं आहे, ते जास्त महत्त्वाचं आहे. आपलं व्यक्तिमत्व तुम्ही जर चांगल्या प्रकारे सादर करत असाल तर नक्कीच तुम्ही तेथे आनंदी राहाल आणि तुमचा गेलेला मान तुम्ही परत मिळवाल. अजून एक जो आहे, जी गोष्ट महत्त्वाची आहे ती तुम्हाला करायची आहे, ते म्हणजे बोलणं. बोलणं नाही तर यशाचे महत्त्वाचे साधन आहे. योग्य वेळी योग्य शब्द वापरले तर समोरच्या व्यक्तीचे मन तुम्ही जिंकता, पण तेच बोलणं अयोग्य पद्धतीने झाल्यास नातं, संधी आणि आत्मविश्वास सगळेच गमावू शकता. तुम्ही स्वामी विवेकानंद यांचे 1993मध्ये शिकागोमधील भाषण आजही प्रेरणादायी आहे. त्यांनी my brothers and sister of America या शब्दांनी आपलं भाषण सुरू केलं आणि अवघं अमेरिकन सभागृह टाळ्यांच्या कडकडाटात उभं राहिलं. हे फक्त ज्ञानामुळे नाही तर त्यांच्या प्रभावी बोलण्यामुळे शक्य झालं. शब्द हे तलवारीसारखे असतात. त्यांचा उपयोग कोणाला दुःखी करायलाही केला जाऊ शकतो किंवा वाचवायला सुद्धा केला जाऊ शकतो. हे पूर्णपणे आपल्यावर अवलंबून आहे. त्यामुळे बोलताना तुम्ही विचार करून बोला. बोलल्यानंतर पश्चाताप करत बसण्यात काहीच अर्थ नाही.
तुम्ही बोलून जगाला जिंकू शकता. स्वामी भक्तांनो, काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही तुमच्या आयुष्यात जर फॉलो केल्या तर तुम्ही नक्कीच आनंदाने राहू शकाल आणि तुमचा गेलेला मान परत मिळू शकतो. आजचा संदेश आवडला असल्यास तर 11 जणांना शेअर करा आणि त्यांचेही भाग्य उजळू द्या. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.